नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता अंकुश सवाला. तुम्हाला तर माहित आहे, टीव्ही मालिका, वेब सिरीज, विविध सिनेमे आणि वेब सिरीज यामध्ये मी सतत तुमच्या समोर येत असतो. आज खूप आनंद होतोय, प्रेम वारी प्रोडक्शन या युट्यूब चॅनलच्या बदली ड्रायव्हर या वेब सिरीज मध्ये मला छोटीशी काय होईना भूमिका करण्याची संधी वेब सिरीजचे डायरेक्टर किरण गाजरे सरांनी दिले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. यापूर्वी मी या सरांच्या बालमित्र या वेब सिनेमामध्ये काम केलेलं आहे. खूप सुंदर सिनेमा आहे, तुम्ही अजून मागे जाऊन बघा बालमित्र हा वेब सिनेमा. आणि आज खूप आनंद होतो की या प्रेमवारीच्या पुन्हा एकदा मी सेटवर आलोय. खरंच प्रेम वारी प्रोडक्शन हे खूप सुंदर आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून चांगला प्रतिसाद मिळतोय. वेगवेगळे संदेश हे या वेब सिरीजच्या माध्यमातून देत असतात. नाही तर महाराष्ट्रामध्ये अनेक वेब सिरीज आहेत, परंतु प्रेमवारीची जी बदली ड्रायव्हर आहे यासारखी वेब सिरीज मी अजून पाहिली नाही. आज माझं खूप भाग्य आहे की या वेब सिरीज मध्ये मला छोटीशी का होईना संधी मिळाली.
सर, तुम्ही खूप महान ऍक्टर आहात, त्यामुळे तुमची नक्कीच प्रगती हो एवढंच आमची अपेक्षा आहे. ठीक आहे, अभिनंदन.
धन्यवाद सर.